जाऊ का वारीला तुला एकदा बोललो ना काय गरज नाही वारीला जायची एखाद्या वर्षी वारी चुकली तर काय नाही होत जाऊ दे मला वारीला वारीला दर साल मी जाते आपली वारी चुकू नको देऊ तुला एकदा नाही बोललो ना एवढी कामं पडल्या तू गेली तर स्वयंपाकाचा कुटाना ना मध्ये हो जाऊन खा काय नाही मस्ला को हजारो लोक जातात दरवर्षी तू नाही गेली तर काय नाही फरक पडत इथला पुढच्या वर्षी जा अगं पण एक वर्षी नाही गेली तर काय नाही होत दरवर्षी जाती ना तू आणि तिकडे काय पंढरपूरला देव आहे काय घरात काय देऊ नाही का इथं हरिपाठ मन आवंग्याची पैशी नको हिंमत कुठ चालली गं झाले ना मका अरे कधी आला काय कशी झाली वारी मग बारी झाली अरे विठ्ठलाची वारी विठ्ठल विठ्ठल काय झालं माहितीये का बायकू डिलेवरीला गेली ना रे हा त्याच्यामुळे मग यावेळेस आईला काही जमलं नाही वारी लिहायला पण पुढच्या वर्षी नक्की तुझी आई माझ्या बरोबर होती वारीला पूर्ण वारी आई वारील होती मग नाही रे घरी आई अरे आत्ता गेली माझ्या पुढे घरी पोचली असून बघ नाही नाही काय बोलतो अरे गेली आता जाऊन बघ घरी वय